डोक्याच्या दुखापतींचं निदान कसं केलं जातं? साधारणपणे C T Scan आणि M R I ह्या ज्यावेळी दोन चाचण्या शोधण्यात आल्या तर त्यावेळी डोक्याच्या दुखापतीचे निदान हे लगेच व्हायला सुरुवात झाली. C T Scan ही डोक्याच्या दुखापतीसाठी खूप महत्त्वाची तपासणी आहे. ती खूप क्विक आहे. म्हणजे बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये रुग्णाला अगदी दोन ते पाच मिनिटाच्या पिरियडमध्ये ती आपण तपासणी करून घेऊ शकतो. त्यामुळे असे जे रुग्ण आहेत की ज्यांना गंभीर डोक्याला दुखापत झालेली आहे त्यांना भूल देण्याची शक्यता कमी असते सी टी स्कॅनमध्ये. त्याचबरोबर कवटीचं फ्रॅक्चर हे एम आर आयपेक्षा सी टी स्कॅनमध्ये जास्त चांगल्या पद्धतीनं ओळखले जातात. त्याचबरोबर मेंदूत झालेला रक्तस्राव आहे तो सी टी स्कॅनवर अधिक ठळकपणे उठून दिसतो. त्यामुळं एम आर I आणि सी टी स्कॅन तर ह्याच्यामध्ये सुरुवातीला मेंदूच्या दुखापतीमध्ये सी टी स्कॅन हीच तपासणी करणं योग्य असतं.